नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकाच्या परिसरात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करणारा नराधम दत्तात्रय गाडे याला पोलिसांनी काल मध्यरात्री अटक केली. तब्बल सत्तर तासांच्या शोध मोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या देखील ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी पुण्यामध्ये या गोष्टी घडत आहेत, इथले पालकमंत्री ajit pawar आहेत, त्यांना सगळे दादा म्हणतात, मग पुण्यातच या गोष्टी का घडत आहेत असा सवाल विचारत कायद्याचा धाक उरलेला नाहीये, पोलिसांची भीती देखील राहिलेली नाहीये असा आरोप त्यावेळी त्यांनी केला. यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी प्रत्युत्तर देत या घटनेचा निषेध नोंदवलाय.
एखादी घटना घडल्यानंतर मीडियाने ती कशा पद्धतीनं लोकांच्या समोर मांडावी हा मीडियाचा अधिकार आहे. का पुण्यातल्या गोष्टीच्या संदर्भातला सगळ्यांनीच निषेध केलेला आहे. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्या नराधमाला ताबडतोब त्या अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो. काल म्हणजे आज सुरुवातीला एक वाजता त्याला अटक झालेली आहे. रात्री बारा नंतर जो एक वाजतो त्या एक वाजता त्याला अटक केलेली आहे. पोलिसांच्या ताब्यामध्ये तो आलेला आहे. पूर्णपणे चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे. आज कोर्टामध्ये देखील त्याला हजर त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यातून काय वस्तुस्थिती आहे ते सगळं निष्पन्न त्या ठिकाणी होईल. मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगू इच्छितो, मी सकाळी सीपीशी बोललो. सीपींनी मला सांगितलं की त्यांना एक वाजता ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याची चौकशी चालू आहे. चौकशी चालू असताना कधी कधी काय होतं, उत्साहाच्या भरात मीडिया हा इकडं गेला, हा तिकडं गेला, टीव्ही तर सगळ्यांनाच दिसतात. वास्तविक अशा प्रकारच्या काही बातम्या ह्या जी विकृत व्यक्ती असते, जी अतिशय काळीमा फासणारी व्यक्ती असती, त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता ह्या वेगळ्या प्रकारच्या काही बातम्या दिल्या तर ते पण त्या बातम्या बघून की बाबा अमुक अमुक व्यक्ती अमक्या अमक्या राज्यात गेली, तमुक व्यक्ती तमक्या जिल्ह्यात गेली, शहरात गेली. त्या खरं तर काही थोडंसं तारतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे, आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्या करता त्या बातम्यांचा उपयोग त्याला आणखीन स्वतःला लपवण्याच्या करता होता कामा नये, ही पण खबरदारी. प्रत्येक वेळेस ते जे कोण तुम्ही व्यक्तीचं नाव घेतात ते रोज सकाळी दहा वाजता का नऊ वाजता काय ते बोलतात, त्या प्रत्येकाला उत्तर देणं आम्ही बांधील नाही. त्याच्या संदर्भामध्ये जर काही तक्रार असेल, जे गुंड असतील त्यांच्या नावानिशी तक्रार दिली तर पोलीस चौकशी करतील.